नमस्कार सर, मी तुमचा लाडका mathur. माझा विजय झाल्यावरती आता दुसऱ्या दिवशी माझ्याबद्दल व्हिडिओ कोण बनवणार, व्हिडिओमध्ये माझे कौतुक कोण करणार? सर खरंच तुम्ही पाहिजे होता. माझ्या मालकांचा खरंच जीव तुटतो आहे तुम्ही गेल्यापासून, कारण जेव्हा जेव्हा माझे मालक अडचणीत होते तेव्हा तेव्हा तुम्ही धावून आलात. माझे मालक अडचणीत असताना माझीसुद्धा दोन तीन वेळा हार झाली होती, तेव्हा सर खरंच मला चांगल्या पायऱ्याची गरज होती. शुभमदाने तुम्हाला एक फोन केला, तुम्ही दुसऱ्या दिवशी मैदानासाठी सर्जा आणि सुंदरला घेऊन आलात. एवढं मोठं सर तुमचं मन. आजकालच्या या दुनियेत मैत्रीसाठी एवढं सध्या कोणीच करत नाही, तेवढं तुम्ही माझ्या मालकांसाठी करून दाखवलं. आणि सर आता तुम्ही गेल्यापासून माझे मालकसुद्धा अंकुरन बाळ असेल, अंकिताई असतील, त्याच्या पाठी भक्कम उभे आहेत. आणि सर मी पण तुम्हाला एक शब्द देतो की सर्जा आणि सुंदर आणि साई तिघांसाठी मी कधीही उभा राहील आणि तुमचं नाव कायम अजरामर ठेवेल, हा सुद्धा सर मी तुम्हाला शब्द देतो. परंतु सर तुम्ही पाहिजे होतात, कारण तुमच्यासारखा स्पष्ट बोलणारा दिलदार मनाचा माणूस या बैलगाडी क्षेत्राला सर तुमची खरंच खूप गरज होती. तुमचा सर्जा देखील एकटा पडला आहे. तुम्ही दोन तीन दिवसांनी त्याला विठ्ठल नानांच्या वाड्यावरती भेटायला जायचा तेव्हा तुम्हाला माहितीच आहे की सर्जा कसा उठून उभा राहायचा. परंतु सर त्याला आता बघायला कोण जाणार? पण तुम्हाला सर आम्ही शब्द देतो की तुमच्या नावासाठी आम्ही पळणार आणि तुमचं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये कायम टॉपलाच ठेवणार. फक्त वाईट एवढंच वाटतंय की माझ्या मालकांना तुम्ही खूप लवकर सोडून गेलात, बैलगाडी क्षेत्राला तुम्ही खूप लवकर सोडून गेलात, आम्हाला सुद्धा सर तुम्ही खूप लवकर सोडून गेलात. माझे मालक खूप दुःखात आहेत, परंतु तुम्हाला न्याय देण्यासाठी ते पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. खरंच सर तुमच्यासारखा टॉप खेळाडू या बैलगाडी क्षेत्रात पुन्हा होणार नाही. तुमची हार झाली, तुमची जीत झाली, तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी हसू असायचं आणि तुमची एक खासियत होती की ज्या नंदीसोबत तुम्ही खेळायचात पुढच्या वेळी त्याच नंदीसोबत तुम्ही पायरा करायचा. त्यामुळे बैलगाडी क्षेत्रामध्ये असा माणूस होणे नाही. सर तुमची इच्छा होती की नवम हिंदकेसरी bakasur आणि हिंदकेसरी सर्जा एका पायऱ्यात पळावे आणि कातर कटवला सर, ती सुद्धा तुमची इच्छा पूर्ण झाली आहे. तुम्ही जिथेही असाल नक्कीच तुम्हाला बरं वाटलं असेल. आणि सर तुमचा लाडका आदत किंग सुंदर लवकरच तुमच्या दावणीत येईल हीच आम्हाला अपेक्षा आहे. आता सर एवढंच बोलतो की तो हसरा चेहरा, नाही कोणाला दुखवले, मनाचा तो भोलेपणा, नाही केला मोठेपणा, सोडणे गेलात अचानक, नव्हती कुणाला याची जाण. पुन्हा या सर तुम्ही परतोनी, हीच आमची अपेक्षा. देव तुमच्या आत्म्यास शांती लाभो, हीच सर ईश्वरचरणी प्रार्थना. आता शेवटचं बोलतो की माझ्या मालकांसाठी आणि माझ्यासाठी तुम्ही कोणताही विचार न करता धावून आला होतात, तर यापुढे मी सुद्धा जेव्हा सर्जा, सुंदर, साई यांना गरज लागेल सर, तेव्हा देखील मी त्यांच्यासाठी जाईन आणि तुमचं नाव या बैलगाड क्षेत्रामध्ये कायम टॉपला ठेवेल. फक्त माझे मालक राहुलदादा हे खूप हळव्या मनाचे आहेत, कायम त्यांच्या मागे राहा आणि तुमचा आशीर्वाद त्यांच्या मागे असू द्या, एवढंच बोलतो सर.